Hello everyone, welcome to my YouTube channel. तर आज मी घेऊन आली एकदम मस्त आणि कमीत कमी सामग्रीमध्ये बनणारी डिश, ती म्हणजेच आपली रव्याची डिश, जी की आपल्याला मेदूवड्यासारखी दिसत आहे, पण तो मेदूवडा नसून एक रव्यापासून सुंदर अशी डिश तयार कर केलेली आहे. तर यासाठी आपल्याला फक्त एक वाटी रवा लागणार आहे, दोन कप पाणी लागणार आहे, थोडं मीठ लागणार आहे आणि तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. बस, या व्यतिरिक्त आपल्याला या डिशमध्ये काहीही वापरायचं नाही आहे. तर बघा, इथे सगळ्यात आधी मी गरम पाणी ठेवलं आहे, त्याला उकळू दिलं आहे. त्यानंतर म्हणजे मी इथे दोन कप पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी एक वाटी रवा टाकलेला आहे आणि सोबतच एक चम्मच मीठ पण ॲड केलेलं आहे. त्यानंतर याला छान मी मिक्स करून घेतलं आहे. थोडं आपण वाफ येऊ देऊ, वाफेवर तो रवा असा एकजीव होऊ देऊ. मग त्यानंतर आपण त्या रव्याला छान मळून घेऊया. त्याला चांगलं आपण दोन तीनदा असं थोडं तेल घालून आपण त्याला असं छान मळून घेऊ, जेणेकरून त्याचा एक छान असा गोळा तयार झाला पाहिजे. म्हणजे जेव्हा आपण त्याचे छोटे छोटे मेदूवड्यासारखे आपण बॉल्स तयार करू तेव्हा ते असे मोडायला नको आणि व्यवस्थित असे छान बनायला हवे, म्हणून आपण त्याला छान मळून घेऊ त्याला. त्यानंतर मग असे मी इथे छोटे छोटे बॉल्स तयार केले आणि शेप दिला मेदूवड्यासारखा त्याला. यानंतर असे आपण सगळे तयार करून घेऊया पूर्ण गोळ्याचे. एका वाटीपासून जवळपास दहा ते बारा आपले मेदूवड्यासारखे वडे तयार होतात छोटे छोटे. तर तुम्ही पण तुमच्या घरी नक्की ट्राय करा ही रेसिपी. तर असे आपण गोळे तयार केले. त्यानंतर याला आपण फ्राय करून घेऊ. तुमच्याकडे जर एअर फ्रायर असेल तर त्याच्यामध्ये पण होऊन जाईल. तुम्हाला शालो फ्राय करायचं असेल शालो फ्राय पण करू शकता, पण जसे कुरकुरीत हे डीप फ्रायनी होतात तसे होणार नाही. त्यामुळे मग मला तर कुरकुरीत आवडतं, त्यामुळे मग मी इथे याला डीप फ्राय केलेला आहे. तर बघा, इथे छान कलर आलेला आहे. आणि असेच आपण सगळे मेदूवडे, रव्यापासून बनलेले मेदूवडे सगळे आपण तळून घेऊया, त्याला फ्राय करून घेऊ. आता फ्राय केल्याच्या नंतर बघा इथे किती छान कुरकुरीत मेदूवडेसारखे तयार झालेले आहेत. तर या सगळ्यांमध्ये आपण गार्निशिंगसाठी मी इथे मेयोनीज वापरला आहे. सोबतच मी याच्यामध्ये टोमॅटो केचपचा पण यूज केला आहे. म्हणजे मी गार्निशिंग मेयोसोबतच टोमॅटो केचपने पण केली आहे. जर तुम्हाला ग्रीन चटणी आवडत असेल तर तुम्ही ग्रीन चटणीसोबत पण याला गार्निशिंग करू शकता. तर ही एकदम कुरकुरीत डिश आहे आणि इन्स्टंट बनणारी आहे. काही मिनटातच ही डिश लवकरात लवकर तयार होते आणि तुम्हाला जास्त तयारी पण नाही करावं लागत. एक वाटी जास्त सामग्री पण यूज नाही करावं लागत. एक वाटी रव्यापासनं इतकी छान डिश तयार होत असेल तर तुम्ही ट्राय करून बघायला काहीही हरकत नाही. मी तर म्हणेल तुम्ही ट्राय करा आणि मला नक्की सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तुम्ही तुमच्या घरी कशा पद्धतीने केली आणि तुमच्याकडे जर कोणत्या नवनवीन रेसिपीज असेल तर ते पण तुम्ही मला शेअर करू शकता, मला सांगू शकता आणि मी त्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करेल.
आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीजसाठी तुम्ही नेहमी लाईक, शेअर आणि फॉलो करा. Thank.